विठ्ठल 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 विठ्ठल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. श्री हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अभंगामध्ये ज्या ज्या संकल्पना येतात त्या त्या संकल्पनांवरती आपल्याला निरूपण करायचं असतं. मग आता हे निरूपण कसं करायचं, तर त्यासाठी त्या संकल्पनेमागचा जो अर्थ आहे तो अर्थ आपण जाणून घेतला पाहिजे, त्या अर्थाचा अभ्यास केला पाहिजे, त्या अर्थाविषयी चिंतन केलं पाहिजे आणि ते चिंतन आपण श्रोत्यांच्या समोर मांडलं पाहिजे. म्हणजे काय बघा की तो एक विशिष्ट शब्द नेमका कोणता भावार्थ सूचित करतो आहे ते आपण सांगितलं पाहिजे. आता त्याचा भावार्थ शोधण्यासाठी लोक अनेक वेगवेगळी पुस्तकं पाहतात, कुठले कुठले संदर्भ शोधतात, परंतु आपल्या हरिकीर्तन प्रबोधिनीची अशी समजूत आहे, असा ठाम विश्वास आहे की अभंगांच्या शब्दाच्या मागचा जर अर्थ शोधायचा असेल तर तो हरिपाठात मिळेल, तो श्री ज्ञानेश्वरीमध्ये मिळेल, तो श्रीमद् भगवद्गीतेमध्ये मिळेल. म्हणजे काय आहे की आपण आपली स्वतःची बुद्धी वेगळ्या दिशेला दौडवून काहीतरी सुचेल असं, म्हणजे जी आपली समजूत झालेली आहे ती समजूत लोकांच्या समोर मांडू नये. तर या शब्दाचा माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज किंवा भगवान योगेश्वर कृष्ण यांनी कसा विचार केलेला आहे हे आपण सर्वप्रथम जाणून घेतलं पाहिजे.
आणि मग हेच आपण श्रोत्यांना सांगितलं पाहिजे. आपल्याला जे सुचेल, आपल्याला जे चांगलं वाटेल असं सांगण्यामध्ये वेळ वाया घालवू नये. कारण काय आहे की आताच्या काळामध्ये आपल्या या पवित्र ग्रंथांमधला उपदेश लोकांच्या समोर मांडणं हे अत्यंत निकडीची गोष्ट झालेली आहे. म्हणून आपण आपल्या मनात जे विचार येतात त्याच्यावर भर देऊ नये. आपल्याला जे भगवंतानी मुख दिलेलं आहे त्या मुखाने भगवंतच बोलला पाहिजे, त्या मुखाने माऊलीच बोलले पाहिजे. कीर्तन करण्याप्रत आपण स्वतः मात्र बोलू नये. सर्व संतांनी हेच केलेलं आहे. फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तो हमाल भारवाही. म्हणजे एवढी मोठी गाथा निर्माण केल्यानंतर सुद्धा संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या मनामध्ये जो विचार येतो आहे तो विचार काय आहे, तर मी नुसता हमाल आहे. मग तुम्ही विचार करा की संत तुकाराम महाराज जर हमाल असतील तर आम्ही कमाल आहोत की धमाल आहोत? विचार केला पाहिजे. तर आपण कमालही नाही आणि धमालही नाही, आपण त्यांच्यापेक्षाही खालच्या दर्जाचे हमाल आहोत. हम्म त्यांची हमाली वरच्या दर्जाची आहे, आमची सेवा तितक्या दर्जाची अजूनपर्यंत झालेली नाही. हे जाणून आपल्या पायरीने आपण वागलं पाहिजे. तर त्यामुळे आज आपण श्री हरिपाठातील मंत्र ही संकल्पना समजून घेणार आहोत आणि श्रीमद्भगवद्गीता आणि श्री ज्ञानेश्वरी यांच्या प्रकाशामध्ये ही आपण संकल्पना समजून घेणार आहोत. तर या संकल्पनेचे सर्वप्रथम तीन पैलू आहेत मित्रांनो. हे तीन पैलू तुम्ही लक्षात घ्या. अर्थात मंत्र हा शब्द असल्यामुळे पहिला पैलू जो आहे तो मंत्र, परंतु त्या मंत्रामागे माऊलींची, भगवान योगेश्वर कृष्णांची जी भावना आहे ती भावना काय आहे, तर ते शास्त्र आहे.
आणि त्याच्याशीच मिळता जुळता शब्द आहे शस्त्र. म्हणजे पहिला पैलू जर मंत्र असेल तर दुसरा पैलू शास्त्र आणि तिसरा पैलू शस्त्र असा आहे. आता या पैलूंचा आपण विचार करायला गेलो तर मंत्र या पैलूचे चार महत्वाचे मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजे. शास्त्र या पैलूचे चार मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजे आणि शस्त्र या पैलूचे सहा मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि या तीन पैलूंचा विस्तार जो करायचा आहे त्याचा जो आधार आहे ते सुद्धा चार महत्वाचे मुद्दे आहेत. तर आधी ते चार महत्वाचे मुद्दे आपण लक्षात घेऊ आणि मग या तीन पैलूंवरती थोडस विस्तृत बोलण्याचा विचार आपण करणार आहोत. पहिला पैलू म्हणजे पहिला मुद्दा, तीन पैलू तुम्हाला सांगितलेले आहेत, मंत्र, शास्त्र आणि शस्त्र. पहिला मुद्दा काय आहे की श्रीमद् भगवद्गीतेच्या संपूर्ण अध्यायांच्या सातशे श्लोकांच्या माध्यमातून असा कोणता मंत्रोपदेश भगवान योगेश्वर कृष्णांनी केलेला आहे की तो अत्यंत गूढ, गुह्य आणि रहस्यमय आहे. भगवंतांनी स्वतः आपल्या तोंडाने ते सांगितलेलं आहे. तर तो उपदेश काय आहे हा पहिला मुद्दा झाला. तो उपदेश एवढाच आहे की सर्वांनी भक्ती मार्गाचा आश्रय धरा, हा उपदेश आहे. या कारणे गा भक्तराया हा मंत्रत्वा धनंजया शिकिजे जया मार्गा भजिजे. या कारणे गा भक्तराया हा मंत्रत्वा धनंजया शिकिजे जे या मार्गा भजिजे. कोणत्या मार्गाला भजलं पाहिजे? बाराव्या अध्यायातली ती ओवी आहे आणि बाराव्या अध्यायाचं शीर्षक आहे भक्तियोग. भक्ती मार्गाचा तुम्ही आश्रय धरा. गंमत म्हणजे काय की महाराष्ट्रामध्ये सर्वसिद्ध आणि प्रसिद्ध असलेले श्री संत रामदास स्वामी आपल्या मनाला उपदेश करताना हे सांगतात, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. बघा ना, संत दिसती वेगळाले परी अंतरी मिळाले. आपण रामामध्ये आणि कृष्णामध्ये भेदभाव करतो, पण संतांच्या ठिकाणी कोणताच भेदभाव नसतो. म्हणून त्यांनी सांगितलं की तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, कारण त्यांना माहित होतं की श्रीहरी म्हणजे श्रीराम. आपण ते कधी जाणून घेणार? भक्ती मार्ग, भक्तिपंथ.